साकेगाव येथील तीन तरुण मित्र सी I S F व बी एस एफ मध्ये जॉईन झाल्याने संपूर्ण गावकऱ्यांनी त्यांचे वाजत गाजत स्वागत करून व फटाके फोडून आनंद साजरा करण्यात आला आहे. Sujit Shankar Khodpe C I S F, Tejas Vinod Sapkale Assam rifle तर क्रितेश माधवराव नेरकर सह या तरुणांची शासकीय सेवेत निवड झाली आहे. तसेच गावातील प्रमुख पोळा मैदान, गांधी चौक, भवानी चौक, बस स्टँड परिसर, ग्रामपंचायत कार्यालय साकेगाव इतर सर्व गावातून सावाद्य वाजत गाजत मिरवणूक काढून सर्व तिन्ही तरुण मुलांचे स्वागत करून अभिनंदन करण्यात आले आहे. डॉक्टर दीपक पाटील यांच्या सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांच्यासह सर्वांनी या तरुणांचे अभिनंदन करण्यात आले आहे. किशोर सावळे सह मनोहर लोणे, Divya Maharashtra News, साकेगाव.